जय शिवराय. जे मुंबईला सगळे मराठा बांधव आलेले त्यांच्यासाठी अत्यंत तातडीचा आणि महत्वाचा संदेश आहे. प्रत्येकाने ताबडतोब शेअर करायचा आहे. मी वेळोवेळी सांगतोय, ताबडतोब शेअर करण्याचं कारण याच्यात आहे, याच्यात व्ह्युअर्स वाढवणे आणि सबस्क्रायबर वाढवणे हा उद्देश नाही. मराठी हे आपले महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले, पण आज मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत कोट्यावधीना मराठा या ठिकाणी आला. मुंबई आझाद मैदान या ठिकाणी आपली जेवणाची आणि पाण्याची व्यवस्था या ठिकाणी झाली नाही. ही गोष्ट मी माझे मित्र पुण्याचे मुरली ज्वारी असतील, विकास डोक असतील, सागर बराटे, दिनेश सुतार आणि संजय माने या बांधवांना सांगितली आणि पुणे कर्वेनगर या ठिकाणून ते बांधव आपल्या पाच हजार लोकांना पुरण इतक्या दहा हजार चपात्या, चटणी, पाणी घेऊन निघालेले आहेत. सध्या ते लोणावळ्याला आहेत आणि अवघ्या एक घंट्यात रस्त्याने येणाऱ्या प्रत्येक गाडीवाल्यांना ते आपला दाना पाणी घेऊन येणार आहेत. आपण सांगितलंच होतं की जर आपलं दाना पाणी कमी पडला तर आपल्याला घेऊन येणारे आपले बांधव आहे. ही गोष्ट मी त्यांना सांगितली की आज या ठिकाणी आपल्या इथं हॉटेल बंद करण्यात आल्या, पाणी नाही भेटलं, तर भावांनो असं असं झालं. त्यांनी ताबडतोब दहा हजार पोळ्या घेऊन ते आपल्या पाच हजार लोकांना, म्हणजे एका व्यक्तीला दोन चपात्या जर धरलं, पाणी जर धरलं, तर त्या या चार बांधव जे आहेत त्यांचं पुन्हा एकदा नाव घेतो, मुरली ज्वारी, विकास डोक, सागर बराटे, दिनेश सुतार, संजय माने हे निघालेले आहेत. निघता निघता रस्त्याने लोणावळ्यापासून जेवढ्या गाड्या त्यांना लागणार आहेत त्या प्रत्येक गाडीवाल्यांना ते देणार आहे. एपीएमसी मार्केटमध्ये येणार आहे, तिथून ते आझाद मैदानपर्यंत जेवढ्या गाड्या, जेवढे समाज बांधव आपल्या रस्त्याने असतील त्या.
हे चार मंडळींनी तर ही उत्स्फूर्तपणे मदत केली आहे, पण हे व्हिडिओ बघणारे इतर मंडळींना तुम्ही काय आवाहन करता?
अहो आम्हाला माहित नव्हतं सर की ही घटना होईल, आमच्यासोबत अशी गद्दारी होईल म्हणून. उद्या सकाळपासून या पंचक्रोशीत लोणावळा असेल, पुणे असेल, मावळ असेल, हा पूर्ण पूर्ण भागातून आमच्या अशाच गाड्याच्या गाड्या येतील आणि आमच्या आमच्या बांधवांना इथं जगवल्या जाईल. म्हणजे आम्हाला माहित नव्हतं इथं आमची पाण्याची गैरसोय होईल, इथं आमची जेवणाची गैरसोय होईल, हॉटेलही बंद करण्यात येतील. जे काय करायचं असतील ते करू द्या, शांततेच्या मार्गाने आम्ही आमचं काम करणार आहे. किती उचकवायचं काम करा, मुंबई आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय सोडणार नाही. मनोज जरांगे पाटील यांना रसद नाही, रसद नाही सर.
तुम्हाला रसद पुरवली जाईल असं तुम्हाला वाटतं?
अहो रसदची गरज नाही ना साहेब. तुम्हाला जर कोटी रुपये दिले तर तुम्हाला दो त्या कोटी रुपये खाऊ शकत नाही साहेब. दोन चपात्या जर खाल्ल्या तर तुम्ही दोन दिवस जगू शकता साहेब. आम्हाला फक्त पाणी आणि दोन चपात्या लागत्या हो, आणि त्याच मागितल्या आम्ही, आम्हाला रसदीची गरज नाही. जरांगे पाटलाचे खिसे आता बी चेक करा, दहा रुपये बी सापडणार नाही.
नाही, इकॉनॉमिकल नाही म्हणत मी की रसद
रसद, रसदचा अर्थ तो वेगळा होतो सर, माफ करा. कारण कसं असतं, रसद म्हणजे कोणीतरी एक गैरअर्थ काढून तुमच्या चॅनलच्या माध्यमातून पुन्हा एक सांगतो, फक्त हा दाना पाणी म्हणजे आम्हाला फक्त पाणी पाहिजे आणि एक एखादी दोन चपात्या जर भेटल्या तर आमची गैरसोय होणार नाही.
खाद्यान्न पुरवणं एवढं त्यांचं.
कारण दादाला दादाची प्रतिकार शक्ती ठीक आहे समजा, पण काही
म्हणजे जवळपासच्या परिसरातनं तुम्हाला उद्यापासनं दाना पाणी सुरू होईल.
आम्ही आता लोणावळा असेल, पुणे असेल, मावळ असेल, आजूबाजूच्या सगळे म्हणजे खोपोली वगैरे हा सगळा जो भाग आहे मुंबई आणि मुंबईच्या बांधवांनाही आम्ही आवाहन केलेलं आहे की प्रत्येकाने जिथून जिथून शक्य होईल तिथून तिथून आपल्या बांधवांची आता सोय करायची आहे आणि एकाही बांधवाला चहाची, पाण्याची, नाश्त्याची गैरसोय झाली नाही पाहिजे. सरकारला पुन्हा एकदा विनंती, फक्त आमची गैरसोय एकच होती, आमची परसाकडे जायची म्हणजे टॉयलेटला जायची आमची व्यवस्था करा, बाकी दुसरी काही नाही केली तर चालेल. मनोज दादा सांगतील त्या पद्धतीने मराठे जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत मुंबईतच राहणार. जय शिवराय.